देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाहा यांची 15 फेब्रुवारी रोजी शहरात सभा होत आहे. अमित शाहा शहरात येत असल्यामुळे आणि त्यांची सभा होणार असल्यामुळे लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरच्या जागा भारतीय जनता पार्टी आणि घटक पक्ष लढणार आहे हे जवळपास आता स्पष्टच झालंय.
त्यातच ही जागा भाजप लढणार हे स्पष्ट झाले. मागील काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरची जागा कोण लढणार यावरून शिंदे गट आणि भाजप यांच्यात राजकीय आक्षेपाचे वारे पाहायला मिळाले. यातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गट यांना देखील या जागेच्या उमेदवारी वाटाघाटीत मिळाले अशी अपेक्षा आहे. गेल्या वर्षी अमित शाह यांनी कलाग्राम समोरील मैदानात सभा नियोजित करण्यात आली. मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त त्या सभेचे आयोजन करण्यात आले होतं. शाह यांचा दौरा देखील आला होता. परंतु हैदराबाद येथील कार्यामुळे सभा ऐनवेळी रद्द झाली. आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शाह शहरात येत असून यानिमित्त भाजप आणि संघटना पूर्ण ताकदीने कामाला लागल्या आहे.